नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. बंधू भगिनींनो, काही दिवसापूर्वी माझ्या आईचं निधन झालं आणि आपण सर्वांनी कोणी फोनच्याद्वारे कोणी मेसेजच्याद्वारे मला सांत्वना दिल्या, याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. त्याचबरोबर शेकडो हजारो लोकांना मला भेटायला माझ्या मूळ गावी यायचं होतं, परंतु माझं गाव एक खेडेगाव आहे, छोटंसं गाव आहे. तसेच दुःखाचे प्रसंगी इतक्या लोकांची व्यवस्था नाही होऊ शकत, यामुळे मी आपणास परवानगी दिली नाही. तर पुन्हा एकदा सांगतो, आपलं हे प्रेम असंच राहू द्या. बंधू भगिनींनो, आजचा विषय आहे की एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये देवी देवतेचा अथवा गणांचा sanchar येत असतो, परंतु हा sanchar जर मोकळा होत नसेल तर त्याचे काय परिणाम त्या व्यक्तीच्या शरीरावरती, मनावरती होत असतात, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. विनंती एवढीच राहील की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, sanchar येण्याला आपल्याकडे बरेच शब्द आहेत. शिवकळा येणे, हवा येणे, हाजरी येणे, अंगात येणे, sanchar येणे, असे विविध भागामध्ये त्याची वेगवेगळी नावे आहेत. आता sanchar ज्यावेळेला यायला लागतो त्यावेळेला व्यक्ती नृत्य करते, ओरडते किंवा काही हावभाव करते, बोलते, हे आपण पाहिलं असेलच. परंतु sanchar येण्यापूर्वी काही लक्षणं असतात त्याची, ते म्हणजे अंगावरती शहारे येणे, विनाकारण रडावंसं वाटणं, देवी देवतेची गाणी लागली की रडायला चालू, अंग जड येणं, ही सुरुवातीची लक्षणं आहेत. परंतु यानंतर sanchar येतो आणि खेळायला चालू करतो, आणि या संचारानं खेळायला चालू नाही केलं तर याला आपण काय म्हणतोय, sanchar अडकलाय किंवा sanchar मोकळा होत नाही. अशा प्रसंगी त्या व्यक्तीच्या शरीरावरती आणि मनावरती देखील याचा परिणाम झालेला असतो. आता शरीरावरती काय परिणाम होतो, ते म्हणजे सतत शरीर जड राहणं, कोणते काम करू न वाटणं, निराश वाटणं, रडायला येणं, मूड स्विंग होणं, म्हणजे मूड बदलत राहतो अशा व्यक्तींचा, चिडचिडेपणा होतो, कधी कोणाशी बोलावंसं वाटत नाही, कधी एकटे एकटं राहावंसं वाटतं, मूड स्विंग होत असतो. त्याचबरोबर अनेक लोकांना असा देखील अनुभव आहे की वेगवेगळ्या प्रकारचे शारीरिक त्रास होतात. मग अशी व्यक्ती दवाखान्यात जाते, दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर म्हणतो की सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, तरी देखील त्रास होतच असतो.
त्याचबरोबर मनावरती देखील अशा व्यक्तीचे गंभीर परिणाम झालेला असतो. झोप येत नाही, अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. याचं कारण की संचार मोकळा झालेला नाही. आता अनेक वेळेला असं होतं की संचार मोकळा करण्याच्या नावाखाली तुमच्याकडून लाखो रुपये घेतले जातात आणि तरी देखील संचार मोकळा होत नाही. तर खरं पाहिलं तर संचार मोकळ्या करण्याच्या काही शास्त्रीय पद्धती आहेत. या शास्त्रीय पद्धती वापरून आपल्याला तो संचार मोकळा करावा लागतो. यानंतर अजून एक प्रकार असा होतो की संचार अडकला असेल तर अशा व्यक्तीला देवी देवतेची पूजा करू वाटत नाही, मन लागत नाही, कोणत्याही लोकांच्या बरोबर असताना मन रमत नाही, अनेक वेळेला एकटे एकटं राहावंसं वाटतं, झोपेवर तर परिणाम होतच असतो. काही काहींना भूक देखील लागत नाहीये किंवा काही काहींना अतिशय भयंकर असे विचित्र त्रास होत असतात. का? तर संचार मोकळा झाला नाही म्हणून. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की जर असं असेल तर या त्रासातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला संचार हा मोकळा करून घ्यावाच लागेल. आता अनेक लोकांचं म्हणणं आहे की आम्ही वीस वर्ष झालं, पंचवीस वर्ष झालं तरी देखील आमचा संचार अडकलेला आहे, कोणी मोकळा केलेला नाही. तर मी पहिल्यांदाच सांगितल्याप्रमाणे संचार मोकळ्या करण्याच्या काही शास्त्रीय पद्धती आहेत. या पद्धतीचा अवलंब करून आपण संचार मोकळा करू शकतो. मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा जर तुम्हाला हा संचार मोकळा होत नसेल, संचार नाव सांगत नसेल किंवा संचार शत्रूनं बांधला असेल, अशा काही अडीअडचणी असतील तर आपण निसंकोचपणे माझ्याकडे येऊ शकता. आपल्या इथं अल्प फीमध्ये हे सर्व केलं जाईल. कोणत्याही प्रकारचे लूट, कोणत्याही प्रकारची भोंदूगिरी, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा इथं पसरवल्या जात नाहीत. आपण माझ्याकडे येऊ शकता. त्याचबरोबर आमचं जे ध्यानधारणा शिबिर असतं या शिबिरामध्ये देखील संचार मोकळा होतो काही न करता, संचाराचे सर्व त्रास निघून जातात किंवा संचार नाव सांगत नाही वगैरे, हे ध्यानधारणा योग शिबिरामध्ये देखील होतं. त्याची फी अल्पच आहे. आणि हे ध्यानधारणा योग शिबिर आपलं प्रत्येक महिन्यामध्ये असतं. आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं शिबिर आहे, रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. ज्यांना मला पर्सनली येऊन भेटायचं आहे ते पर्सनली येऊ शकतात. ज्यांना शिबिरामध्ये यायचं असेल ते शिबिरामध्ये देखील येऊ शकतात. तुम्हाला शिबिराला यायचं असेल किंवा गुरुदीक्षा असेल, आध्यात्मिक काही अडीअडचणी असतील किंवा आध्यात्मिक काही साधना शिकायची असतील, विविध प्रश्न असे असतील तुमचे, तरी देखील आपण जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती मला संपर्क करून आपण येऊ शकता.
शिबिराचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे, तरी आपण शिबिराला रजिस्ट्रेशन करू शकता. त्याचबरोबर शिबिरामध्ये केवळ संचाराचेच प्रॉब्लेम सुटतात असे नाही. जपात लक्ष लागत नाही, ध्यानात लक्ष लागत नाही, दुष्टशक्तींचा शरीरामध्ये sanchar असतो, स्वतःमध्ये सुरक्षा कवच करणं, सप्तचक्र जागृती करणं, मनाच्या शक्ती ओळखणं, अशा बऱ्याच गोष्टी शिबिरामध्ये देखील शिकवल्या जातात. त्यामुळं आपण शिबिराला देखील येऊ शकता किंवा मला पर्सनल देखील येऊन भेटू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारील घंटी एवढं नाव दाबा. जय आदिशक्ती.